माननीय राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र मुंबई यांचे आदेशानुसार राज्यामध्ये सर्वत्र सार्वत्रिक नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका निश्चित करण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने मेहकर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीसकरिता अधिसूचना जाहीर करण्यात आलेली आहे. त्याची प्रत सर्व पेपर आणि सर्व जे नोटीस बोर्ड या ठिकाणी लावलेली आहे. यानुसार जो कार्यक्रम निश्चित करून देण्यात आलेला आहे, यामध्ये मेहकर नगर परिषदेमध्ये आपल्याला सोळा तेरा प्रभाग आहे आणि यामध्ये निर्वाचन अधिकारी म्हणून मी रवींद्र जोगी, उपविभागीय अधिकारी बुलढाणा मेहकर उपविभाग मेहकर या ठिकाणी सर्वांचे स्वागत करतो. सर्व पत्रकार बंधू यांचे या ठिकाणी पुन्हा स्वागत करतोय. यामध्ये सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी नगर परिषदेचे सी ओ रामराजे कापरे, तसेच तहसीलदार अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी निलेश मडके, अतिरिक्त तहसीलदार मेहकर हे आहे. यामध्ये काही सर्व सामान्य ज्या काही सूचना आहे, काही आपले प्रश्न आहे, ही चर्चा आहे, या अनुषंगाने आपला उहापोह होईल. यामध्ये आयोगाने नामनिर्देशन पत्र सादर करण्याची दिनांक दिलेली आहे ते दहा अकरा दोन हजार पंचवीस ते सतरा अकरा दोन हजार पंचवीस. यामध्ये वेळ आहे सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत. सतरा तारीखला नामनिर्देशपत्र जे उमेदवारांनी दाखल करायचे आहे ते नामनिर्देशपत्र या वेळेत दाखल करत असून ते सर्व ऑनलाईन पद्धतीनं दाखल करायचे आहे आणि त्याची जे प्रिंट आहे आणि सोबतचं जे शपथपत्र आहे ते शपथपत्र नोटराईज करून आणि त्याला जे आवश्यक कागदपत्र लावून ते आमच्याकडे दुपारी तीन दररोज समजा अकरा ते सतरा रविवार सोडून आमच्याकडे सादर करायचं. यामध्ये नामनिर्देशपत्र जे आहे ते दिनांक हा महत्त्वाचा विषय आहे, कारण बरेचसे लोक शेवटच्या दिवशी अर्ज भरतात. ही ऑनलाईन सतरा अकरा रोजी दुपारी दोन वाजेपर्यंतच होईल आणि तीन वाजेपर्यंत ते आमच्यापर्यंत सबमिट झालं पाहिजे. दोन नंतर तिथं ऑनलाईन होणार नाही आणि तीन नंतर आम्ही घेणार नाही.
तर स्वीकारण्याचा कालावधी आणि वेळ निश्चित दिलेली आहे. नामनिर्देशपत्र स्वीकारण्याचं जे ठिकाण आहे ते नगर परिषद इमारत, कर विभाग, ग्राउंड लेवलला, ग्राउंड लेवलचा हा हॉल आहे. तर ग्राउंड लेवलला जे कर विभाग आहे त्या ठिकाणी निश्चित करण्यात आलेला आहे. त्याचा आर ओचं ऑफिस राहील. यामध्ये आपल्याला नामनिर्देशपत्र नामनिर्देशपत्राची छाननी मागे घेण्याचा दिनांक जे आहे, नामनिर्देशपत्र सतरा नंतर अठरा तारीखला नामनिर्देशाची छाननी व वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करायची आहे. ती छाननी आपली अठरा तारीखला होणार आहे अकरा वाजता. छाननीनंतर ते मागे घेण्याचे जे दिनांक आहे ते एकोणवीस ते एकवीसपर्यंत आहे. यामध्ये काही कोर्ट लिटिगेशन झाल्यास जिल्हा सत्र न्यायाधीशामध्ये दाखल करता येईल. आणि निवडणूक चिन्हे दिनांक सत सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी वाटप होईल. दोन तारीखला सकाळी साडेसात ते साडेपाच या कालावधीत मतदान राहील. तीन तारीखला दहा वाजता मतमोजणी होईल. मतमोजणीचं ठिकाण आहे तालुका क्रीडा संकुल, डोणगाव रोड, मेहकर या ठिकाणी होईल. आणि हे जे निवडून आलेले उमेदवार आहे, सदस्य आहे, नगराध्यक्ष आहे, यांचं गॅझेट पब्लिकेशन दहा डिसेंबर रोजी होणार आहे. यामध्ये आपली स्ट्रॉंग रूम जे आहे आणि काउंटिंग आहे, मटेरियल डिस्पॅच आहे, हे क्रीडा संकुलात होणार आहे. आणि प्रशिक्षण जे आहे ते डी पी रोडनं जे लायब्ररी आहे त्या ठिकाणी आम्ही प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. ई व्ही एमचं जे कमिन्समेंट म्हणतात, जो आपण ई व्ही एम तयार करू, ती ई व्ही एम त्याच ठिकाणी म्हणजे क्रीडा संकुलच्याच ठिकाणी तयार होईल. म्हणजे त्या ठिकाणी आपलं डेट बाहेर लावल्या जाईल, त्या दिवशी आपण ते पाहण्यासाठी येऊ शकता. त्यावर बॅलेट लावणे, त्यावर नवीन मशीन क्लिअर करणे, त्यावर बॅलेट लावणे, बॅलेट लावून ते सील करणे, ही सगळी पारदर्शक प्रक्रिया राहील. आणि त्या सील झालेल्या मशीना तिथल्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवून त्या ठिकाणी त्या वाटप होईल. बाकी आपल्याकडे संवेदन क्रायटेरियानुसार जे संवेदनशील केंद्र नाही आहे, यामध्ये आपल्याकडे एकूण मतदार जे आहे सदोतीस हजार नऊशे अडोतीस आहे. यामध्ये मेल जे आहे म्हणजे ज्याला आपण पुरुष म्हणतो ते आहे एकोणीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी, स्त्रिया ज्या आहे त्या अठरा हजार सहाशे एकोणपन्नास आणि इतर एक तृतीय वर्ग पंथी जो आहे तो एक आहे. आपलं तेरा प्रभाग आहे. तेरा प्रभागातून प्रत्येकी दोन असे सव्वीस सदस्य आपल्याला निवडून द्यायचे आहे. यासाठी आणि एक नगराध्यक्षासाठी ते जे थेट जनतेमार्फत त्याची निवड होईल. त्यानंतर आपल्याकडे चौवेचाळीस मतदान केंद्र आहे, त्याचे तेरा लोकेशन आहे आणि आयोगाच्या वेबसाईटवर ही सर्व माहिती उपलब्ध आहे निवडणुकीच्या अनुषंगाने. मतदान दिनांक पत्रिका हां आपण प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केलेली आहे. त्यानंतर त्यावर आक्षेप आहे आलेले होते, त्यानंतर त्या सुधारणा करून आता अंतिमरित्या बूथ निहाय मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्या यादीवरचं जे नाव आहे ते सर्वांनी तपासून घ्यावं. जे इच्छुक उमेदवार आहेत, सदस्य आहेत, जे लढतसाठी नामनिर्देशपत्र सादर करणार आहेत त्यांनी त्या यादीनुसार बूथ निहाय बूथ निहाय प्रसिद्ध झालेल्या यादीवरून आपलं नामनिर्देशपत्र. दुसरा एक अनामत रक्कम जे आहे, जे नामनिर्देशपत्र दाखल करताना खुल्या गटासाठी दोन हजार रुपये आणि राखीव जे आहे महिलासह त्यासाठी एक हजार रुपये आहे. खर्चाची मर्यादा जी आहे नगर आपली ब वर्ग नगर परिषद आहे, त्यामुळे नगराध्यक्षासाठी अकरा लाख पंचवीस हजार आहे, तर सदस्यांसाठी तीन लाख पन्नास हजार आहे. आपण सर्वांना बँक खाते नवीन काढण्यासाठी सांगितलेलं आहे, परंतु ज्यांनी कोणी यापूर्वी इलेक्शनसाठी बँक खाते काढले असेल तर त्यांनी ते रिपीट करण्याची आवश्यकता नाही. पण बँक खातं जे आहे हिशोबाच्या दृष्टीनं ते नवीन असावं किंवा निवडणुकीसाठीच असावं आणि त्यावर त्यांचे जे व्यवहार आहे ते चेकनं किंवा ऑनलाईन पद्धतीनं करतील की जेणेकरून ते खर्चाचा हिशोब सादर करताना किंवा कोणी त्याच्यावर ऑब्जेक्शनही घेतलं तर त्याचा म्हणजे खुलासा देताना त्या गोष्टी आपल्याला सोप्या जाईल. नंतर कास्ट व्हॅलिडिटीबद्दल आपण सांगितलेलं आहे की ज्या प्रवर्ग राखीव आहेत आणि त्याला कास्ट सर्टिफिकेटची गरज आहे तर caste certificate caste validity caste certificate असेलच, पण कास्ट व्हॅलिडिटी जे आहे ते त्यांनी एक आमच्याकडून एक प्रमाणपत्र घेऊन ते ऑनलाईन पद्धतीनं किंवा प्रत्यक्ष तिथं नेऊन सादर करायचं आहे आणि त्याची पोच नामनिर्देश पत्रासोबत दाखल करायची आहे. त्या पोचच्या आधारे आपण त्याची पात्रता गृहीत धरू. नंतर जो ए बी फॉर्म आहे तो नामनिर्देश पत्र सादर करायच्या शेवटच्या दिवसापर्यंत सादर करायचा आहे. नंतर यामध्ये सूचकाच्या बाबतीत अपक्ष आणि non recognise party, register but not recognise party यांच्यासाठी पाच आहे. तर रेकग्नाइज पार्टी किंवा रजिस्टर ज्या पार्ट्या आहे यांच्यासाठी एकच सूचक आहे. सूचक त्या वॉर्डातला असावा, त्या प्रभागातला असावा. त्यानंतर वयमर्यादा तुम्हाला माहीत आहे, जो उभा राहतो उमेदवार तो एकवीस वर्ष वयाचा असावा. यामध्ये संवेदनशील आदेश. नंतर आपल्या इथं आचारसंहिता पथक ॲक्टिव्ह झालेलं आहेत. फ्लाईंग स्क्वॉड पण ॲक्टिव्ह करत आहोत आपण. V S T, S S T या टीम सर्व आपलं आता उद्यापासून कामकाज सुरू होईल. यामध्ये पथक ॲक्टिव्ह झालेले आहे, पण आणखीन आता जर यामध्ये बाकीच्या सर्व आमचे आदेश, मॅनपॉवर, ट्रेनिंग या सर्व गोष्टी जरी सुट्टीचे दिवस असले तरी आम्ही फास्टमध्ये करू, कारण वेळ फार कमी आहे. प्रचाराला सुद्धा वेळ चार ते पाच दिवसाचा आहे. आज पेपरला सुद्धा त्याबद्दल बातमी आली, परंतु एक्सप्लेनेशन त्याच्यावर असं आहे की एरिया जो आहे प्रचार करण्याचा तो फार छोटा असल्याच्यामुळे तेवढा वेळ आणि आयोगाला परत जिल्हा परिषदच्या पण निवडणुका घ्याव्या लागतील, म्हणून हे सर्व आहे. आपल्याकडे ऑब्झर्वर म्हणून मला वाटतं गो सी ई ओ जे आहेत त्यांचे आदेश झालेले आहेत, गुलाबराव खरात म्हणून. तर आणि विशेष तुमच्या याचा जो विषय आहे काउंटिंगच्या दिवशी पाशेस वगैरेचा, तर माहिती अधिकारी जे आहेत जिल्हास्तरीय स्तरावरचे, राठोड आहे वाटते ना, हां, त्यांच्याकडे तुम्ही विहित मुदतीत अर्ज करा.
जिल्हा
ते जे काय क्रायटेरिया पाहून ते पाशेस तिथून दिल्या जाईल.
मग स्थानिकलाही देतो सर आपण.
हां,
स्थानिकलाही तुमच्या सहीने होतात.
स्थानिकला आम्ही दिल्या, मागच्या वेळेस दिल्या, पण आज यावेळेस काय झालं की ते मीटिंगमध्ये तशा सूचना दिल्या, ते वेळेवर द्या.
हा, तेच म्हणलं दरवर्षी.
मग अर्ज तुमच्याकडे द्यावा लागतो
नाही नाही, तिथंच राठोड साहेबाकडे बुलढाणा.
बुलढाणा.
तर या पद्धतीची आपली प्राथमिक माहिती होती.
स्थानिकला दरवर्षी असतं.
यामध्ये काही प्रश्न असतील, काही सूचना असतील, ते माझ्या परीनं मी सॉल्व करण्याचा प्रयत्न करेल. काही प्रश्नाचे काही अडचणी असल्यास आपण मार्गदर्शन मागून त्याचा पण खुलासा करण्यात येईल. सर्वांचे मोबाईल नंबर झाले प्रोसिडिंग, मोबाईल नंबर घेतले तर एक ग्रुप स्थापन करू, जो आपण लोकसभा विधानसभेच्या वेळेस केला होता, आणि प्रत्येकाला त्याची माहिती त्याची माहिती आपण तात्काळ किंवा कुठल्या सूचना आल्या, जी आर आला, ओके, हा ग्रुप केला ना, ठीक आहे. यामध्ये बरेचसे काय आहे की काही लोक सुटतात आणि काही नाराजसुद्धा होतात की मी तर मोठ्या समूहाचा पत्रकार आहो, मला नोटीसच नाही आली, मला कळवलं नाही, आणि तुम्ही जे छोटे छोटे पत्रकार आहे साप्ताहिक याचे त्याच्याला बोलावतात, तसं काही बाय आपण हे करत नाही, बायसनेस करत नाही.
हम्म.
आपला सर्वांचा सहकार्याचा विषय आहे. तर ग्रुपमध्ये सर्व असावे, कोणी सुटलं असेल तर आमच्या निदर्शनास आणून द्यावं. बरोबर आहे देवकर भाऊ?
त्या बुलढाण्या पासेचं मेळ मेकेला घ्यायला लावून तिथं कोण जाणार कोण येणार एवढे काही मेकर मेळ लावून घ्या त्याचा.
बरं,
आपल्या मार्फत जर झालं ते तर
हम्म.
हां हां
मग बरं होईल.
आपल्या मार्फत इथून फॉर्म गेले तर.
आम्ही सर्व तुमच्याकडे जमा करतोय जे लागतं आवश्यक.
ठीक आहे ना, मी ते राठोड साहेबाशी बोलून घेईन,
हम्म.
हम्म.
करू चर्चा.
टपालामार्फत.
हो, टपालामार्फत टाकून देऊ सर.
जसं जसं शक्य असेल तसं.
हो हो, जरा दूर आहे आपलं, ऐंशी किलोमीटर येतो.
हां.
हम्म.
ठीक आहे, काही विषय नाही.
हम्म. नाही, ते तुमच्याकडेच चांगलं राहील सर. ते तुमच्या सहीनिशी झालं म्हणजे दरवर्षी तसं चालूच आहे ना आतापर्यंत.
हो ना.
आपण सांगतो सांगताना की बा जिल्हा माहिती कार्यालयातून घ्या, परंतु मग स्थानिक लेवलला मिळतातच ते, कारण बरेच जण कसं एखाद्या वेळेला नसतात, मग वेळेवरती फोटो आणून देतात, मग ती त्यांचा टाईम संपलेला असतो.
ठीक आहे ना. मला आता असं वाटतं की आपण विधानसभेला काही अडचण नाही येऊ दिली कोणाला.
नाही ना, म्हणून म्हणलं
नाही नाही, काहीच नाही.
ठीक आहे ना, पाहू पाहू आपण ते वेळेवर. पण आज रोजी जे काल मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये ज्या सूचना दिल्या त्यानुसार असेल.
नाही.
अजून काही प्रश्न खानपडेजी?
आचारसंहिता जर भंग होत असेल, या संदर्भात नागरिकांना काय शासनाकडून कसं आवाहन केलं जाईल?
हां, नाही, आता जे याच्यामध्ये त्या सुविधा अजून हे नाही दिल्या म्हणजे, परंतु आपल्याकडे आहे टोल फ्री नंबर पण आपण ॲक्टिव्ह केलेला आहे. यामध्ये आज आदर्श आचारसंहिता तत्व आणि लागू करण्याबाबत उद्देश शांततापूर्ण आणि नियमबद्ध आचरण असलं पाहिजे, समान संधी भेटली पाहिजे, नागरिकाचा शांततेचा अधिकार, the right of the citizen to peace, प्रचार प्रचाराकरिता पारावची सभ्यता, या सर्व निवडणूकमधील भ्रष्ट आचरण आणि निवडणुकीविषयी गुन्हे प्रतिबंधक, शासकीय यंत्रणा आणि पदाचा दुरुपयोग याच्यावर प्रतिबंध, यामध्ये सर्व निवडणुका निर्भय, मुक्त आणि पारदर्शक वातावरणात हे होईल, पार पाडतील. या अनुषंगाने आपण आपल्या स्थानिक लेवलला आता लगेच आम्ही पोलीसची सुद्धा उद्या मीटिंग घेत आहोत. स्पॉट पण तयार आहे, ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि आपल्या इकडे टोल फ्री नंबर पण आज संध्याकाळपर्यंत ॲक्टिव्ह होऊन जाईल. आमच्या त्या निदर्शनास आलं आहे की आमचा स्क्वॉड जे आहे व्हिडिओ कॅमेरासहित पोलीसचं त्या ठिकाणी पोचून जे आचारसंहितेच्या अनुषंगाने जे काही कारवाई आहे किंवा गुन्हे दाखल करायचे आहे ते निश्चित केलं जाईल.
पोलिंग सेंटरवर किंवा पोलिंग सेंटरच्या आतमध्ये C C T V camera राहतील का?
सी सी टी व्ही म्हटल्यापेक्षा लोक विधानसभा लोकसभेमध्ये आपण वेबकास्टिंग केले होते.
म्हणजे
जवळपास पन्नास टक्के मतदान केंद्र आपण कव्हरेजमध्ये घेतले आणि त्याचं नेटवर्किंग करून म्हणजे दिल्ली स्तरापासून जिल्हाधिकारी स्तरापर्यंत किंवा आमच्या स्तरापर्यंत जिल्हा स्तरापर्यंत. हेल्पलाईनचा नंबर लिहून घ्या. कोणाच्या नाव? बरं बरं, मोबाईल नंबर त्याचा ठीक आहे. हा नंबर याच्यावर व्हॉट्सअप करू शकता तुम्ही. यावर नंबर आहे seventy three eighty seven fifty three forty three thirty four, त्र्याहत्तर सत्याऐंशी त्रेपन्न त्रेचाळीस चौतीस. आला. तर नगरपालिकेच्या नावानं आहे हा नंबर. एक महिन्यासाठी आपण तो घेतला. तर
सर, दुसरा असा प्रश्न आहे की आपण जेव्हा वोटिंगला जातो त्यावेळेस व्हिडिओ फोटो अलाउड राहील काय?
नाही, मतदान हे गुप्त असलं पाहिजे, अदरवाईज त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. त्याच्यामुळे असा प्रकार होऊ देणार नाही. दुसरी गोष्ट, हे निवडणूक खूप दिवसांना येते येत आहे आणि यापूर्वी जे आपण इच्छुक उमेदवार किंवा लोकप्रतिनिधी, राजकीय नेते यांची सभा याच सभागृहात झाली तर हा पूर्ण हॉल भरला होता. म्हणजे खूप लोक इच्छुक आहे, इच्छुकांची संख्या खूप वाढलेली आहे. त्यामुळे खूप गर्दी होणार आहे अशी शक्यता दिसते. त्या अनुषंगाने आपण पोलीस विभागाशी संपर्क साधून चांगल्या प्रकारे बंदोबस्त, मला वाटतं लोकसभा विधानसभा तुम्ही कामकाज आणि हे पाहिलं आपण पारदर्शकपणे आणि चांगल्या पद्धतीने घेतलं, त्याच धर्तीवर बंदोबस्त ठेवण्याचा आपण काटेकोर प्रयत्न करू.
साहेब, आचारसंहितेमध्ये काही नेमके बदल करण्यात आले आहे काय का तेच आहे?
काय
आचारसंहितेमध्ये काही नेमके बदल केलेले आहे का तेच आहे पहिले आहे?
बदल म्हणजे?
जे आचारसंहितेचे जे नियम आहेत, जे पूर्वीचे होते तेच आहेत की पुन्हा काही त्याच्यामध्ये आहे?
हां, नाही, आचारसंहिताचं स्पष्ट सांगितलं ना की एक शांततापूर्व असावी, भ्रष्टाचार नसावा, मुक्त पारदर्शक, दबावतंत्र नसावं, धमक्या वगैरे काही असं नसावं. या सर्व गोष्टींना सभ्यता असावी. या सर्व गोष्टीची <coughs> काळजी घेतली पाहिजे. खर्च खर्चाची मर्यादा नेमून दिली आहे, त्यावरचं व्हिडिओ पथक राहील, त्याचं रेकॉर्डिंग राहील आणि मग अशा तक्रारी आल्या त्या अनुषंगाने कोर्ट मॅटरही होतात नंतर.
त्याच्यामध्ये कोणती कारवाई केली जाईल आचारसंहितेचं उल्लंघन केलं तर?
आचारसंहितेमध्ये जे I P C अंतर्गत जे गुन्हे आहेत, अस्तित्वात असलेल्या इतर काळाचे भारतीय न्यायसंहिता, आता पहिले I P C होतं, आता भारतीय न्यायसंहिता झाले तेवीस, सार्वजनिक संपत्ती हानी प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी, महाराष्ट्र मालमत्ता विरूपण प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव, प्राण्यांना क्रूरतेने वागविण्यासंबंध प्रतिबंध करण्यासाठी नियम एकोणीसशे साठ इत्यादी अन्वये गुन्हे दाखल होतील. चहा दिला का?
दिला दिला.
म्हणजे मला उशीर झाला काय?
आमची मंडळी यायची राहिली होती.
बरं बरं. तर या पद्धतीनं वेळोवेळी आपल्या मिटिंगा घेऊ. आपण तुमच्या अनु संपर्कात आहे. योग्य प्रसिद्धी, योग्य बाजू, आपल्या मेहकर शहराची प्रतिमा चांगलं होण्याच्या अनुषंगाने, चांगली ठेवण्याच्या अनुषंगाने आपण सर्व एकत्रितरित्या प्रयत्न करू. कुठल्याही काही इलिगल गोष्टी होत असेल तर त्या आमच्या निदर्शनास आणून द्या. आणि विशेषतः काही त्रुटी उणिवा राहत असेल तर त्या पण लक्षात आणून द्या. बऱ्याच ठिकाणी आम्ही आमच्या कामात.